मांधा येथील शेतकऱ्यावर बिबट्याचा हल्ला, कानाचा व मानेचा तोडला लचका, शेतकरी गंभीर जखमी. तालुक्यातील उंबरठाण वनपरिक्षेत्रातील मांधा गाव येथील एका शेतकऱ्यावर बिबट्यानं हल्ला केला असून शेतकरी गंभीर जखमी झालाय. याबाबत वनपरिक्षेत्र अधिकारी उंबरठाण यांच्याकडून समजले की सीताराम मलू ठाकरे वय चौवेचाळीस मांधा हा शेतकरी अठरा चार दोन हजार पंचवीस रोजी पहाटे उठून दूध डेअरीत दूध भरण्याकामी गेला होता. तेथून परतल्यानंतर मालकीच्या जमिनीत घराजवळच शेतात सकाळी सहा ते साडेसहा वाजेच्या सुमारास घरकुलाचा पाया खोदकाम करीत असताना बिबट्यानं अचानक झडप मारीत मानेवर, पायावर, डोक्यावर हल्ला चढवला. नखांनी ओरबाडून कानाचा व मानेचा चावा घेतला. रक्तस्राव सुरू झाल्यानं शेतकरी रक्तबंबाळ झाला. बचावाकरिता आरडाओरडा केल्यानं घराशेजारील नातेवाईक लाठ्या काठ्या घेऊन आल्यानं बिबट्यानं जंगलाच्या दिशेने धूम ठोकल्यानं अनेकांचा जीव भांड्यात पडला. नातेवाईकांनी तात्काळ उपचारासाठी पांगारणे येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात दाखल केलं. तेथे तात्पुरते उपचार झाल्यावर सुरगाणा येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आलं. पुढील उपचारासाठी नाशिक येथील जिल्हा ग्रामीण रुग्णालयात पाठविण्यात आलं. उंबरठाण वनपरिक्षेत्र अधिकारी गणेश माळे यांनी घटनेची तात्काळ दखल घेत रुग्णाची सुरगाणा ग्रामीण रुग्णालयात भेट घेत पाहणी केली. पुढील तपास वन विभागाचे अधिकारी करीत आहेत. वृत्तसंकलन वृषाली सोलंकी, वणी.
सकाळी पाय खोदत असताना साडेसहा वाजता मी उभा उभा राहून बघत होतो तेव्हा वाघाने हल्ला केला.
आणि जखमी केलं जखमी केलं.
हां, जखमी केलं. तर इकडं हाक पडली तेव्हा मी उभा राहून बघत होतो तेव्हा अचानक वाघाने हल्ला केला.
हल्ला केला.